आता जर स्किन केअरच फॉलो नाही केला तर स्किन चांगली कशी मिळणार आहे? चेहऱ्याची काळजी अजिबात घ्यायची नाही आणि नंतर आपण असं म्हणतो की अरे माझा चेहरा तर खूप ड्राय आहे, माझा चेहरा तर खूप ऑइली आहे. अरे पण तुम्हाला त्याची काळजी घ्यायला हवी ना. तूप खाल्लं की लगेच रूप येतं का? नाही ना, थोडा वेळ लागतो. तसंच स्किन केअरसुद्धा. मी तर चेहऱ्याला काहीच लावत नाही, माझा चेहरा खूप जास्त ड्राय होतो. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ना आपण स्किन केअरबद्दल डिस्कस करणार आहोत. skincare म्हणजे नेमकं काय असतं, काय करावी लागतं, चेहऱ्याची निगा कशी राखायची. म्हणजे बरेच मला कॉम्प्लिमेंट करतात की यार तुझी स्किन किती चांगली आहे आणि माझी स्किन अशी का नाही आहे, मला सारखे पिंपल्स येतात, मला खूप ड्राय वाटतो, खूप खाज येते चेहऱ्याला. असे बरेच जण मला म्हणतात आणि म्हणतात की तुझ्याकडे बघून असं वाटतं की तुझी स्किन खूप फ्लॉलेस आहे, खूप सॉफ्ट आहे, तर तू नेमकं काय काय करतेस? आणि मी काय काय करते ते हे तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. basic skincare म्हणजे चेहऱ्यावरती जो सॉफ्टनेस आहे तो जर तुम्हाला व्यवस्थित कायम ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी काय काय करायला लागतात हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि चेहऱ्याची निगा कशी राखायची, त्याला एकदम हेल्दी कसं ठेवायचं हे सुद्धा सांगणार आहे. तर हे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर लोकांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला होता आणि भरपूर जणांचा शाउटआउटसुद्धा द्यायचा आहे, तोही मी थोड्या वेळात देणार आहे. सो स्टे ट्यून आणि आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर स्किन केअरमध्ये आपल्याला नुसता चार गोष्टींची गरज असते आणि ते काय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर कसं असतं मैत्रिणींनो की सगळ्यात पहिली गोष्ट असते हायजीन. चेहऱ्याला कायम स्वच्छ ठेवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. बरेच जण असं करतात की हां सकाळी आंघोळ करताना एकदा चेहरा धुतला आणि काम झालं, असं नाही करायचं आहे. तुम्ही कुठेही बाहेर गेला, बाहेरून आलाय घरी आणि वाटतंय की चेहऱ्यावरती डस्ट वाटत आहे, तर तिथे face wash करण्याचा कंटाळ नाही करायचा. ऑलवेज मेक शुअर की तुमचा चेहरा जो आहे तो कायम क्लीन आहे. तर आता सगळ्यात पहिली स्टेप आहे क्लीन फेस. चेहऱ्याला कायम स्वच्छ ठेवणे, त्याला क्लिन्झिंग पण म्हणू शकतो आणि आता त्याला तुम्ही face wash पण म्हणू शकता. तर सगळ्यात पहिला face wash करणं, सकाळी आंघोळ करताना केलं आहे हे पण चांगली गोष्ट आहे, पण झोपायच्या आधीसुद्धा चेहरा एकदम स्वच्छ करून झोपणे हे खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला स्टेप आहे क्लेन्झिंग. ओके, आता मी काय वापरते, क्लीन अँड क्लिअरचा face wash यूज करते आहे. भरपूर वेळा आधी मी यूज केली आहे आणि हा मला खूप सूट करतो. आणि माझा स्किन टाईप जो आहे जो नॉर्मल स्किन टाईप आहे आणि ऑइली नाही आहे आणि ड्रायही नाही आहे, सो मला हे खूप सूट करतं. सगळ्यात पहिला face wash करायचा. थोडासा face wash घेताना जास्त अमाऊंट नाही घ्यायचा आहे, थोडासा अमाऊंट घ्यायचा आहे आणि त्याचा थोडासा फेस करायचा आहे आपल्या हातावरती आणि त्यानंतर चेहऱ्याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. 10 ते 15 सेकंड्स मी याला चेहऱ्यावरती रब करून एक चांगला लेदर होऊ देते आणि त्याच्यानंतर मी face wash करते.
face wash झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की चेहरा किती फ्रेश वाटतो, आपल्याला स्वतःला खूप फ्रेश वाटतं आणि डर्टसुद्धा निघून जाते. ठीक आहे, तर सगळ्यात पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग. आता क्लिन्झिंग झाल्यानंतर मी यूज करते toner. toner का लावायचं बरं? सगळ्यात पहिला तर बरेच जण मला विचारतात की toner नेमकं काय, toner का लावायचा, toner चा काय उपयोग असतो, toner कधी लावायचा, हे सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला तो let me show you की मी toner जो यूज करते तो आहे हा प्लमचा toner आणि हा मला खूप आवडतो कारण ह्याच्यामध्ये अल्कोहोल नाही आहे, त्यामुळं मी हा यूज करते आहे. This is my second bottle of this toner आणि हा मी यूज करते. आणि toner जो आहे तो आपल्याला face wash झाल्यानंतर लावायचा असतो. ठीक आहे, तर मी थोडंसं face wash झाल्यानंतर हा आपल्या हातावरती घेते, चेहरा पहिला पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर toner आपल्या चेहऱ्यावरती लावायचा आहे. तर toner का लावतो सगळ्यात पहिला हे मी तुम्हाला क्लिअर करते. आपण जेव्हा face wash करतो तेव्हा आपले पोर्स ओपन होतात आणि toner काय करतं, त्या पोर्सना क्लोज करतं आणि ते क्लोज केल्यामुळं आपल्या चेहऱ्यामध्ये डर्ट नाही होत. ओपन पोर्स असतील तर डर्ट खूप लवकर होतं आणि त्यामुळं toner जो आहे तो पोर्सना क्लोज करण्याचं काम करतो. त्यामुळे toner यूज करायचं, प्लस एक्स्ट्रा हायड्रेशनसुद्धा मिळतं toner मुळे. सो त्यासाठी आपण toner यूज करणार आहोत. आणि toner लावून झाल्यानंतर ह्याला मी 2 मिनिट आपल्या चेहऱ्यामध्ये मसाज करते, सो that toner जो आहे तो व्यवस्थित माझ्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाऊ दे. आता ह्यानंतरची स्टेप असते ती आहे मॉइश्चरायझर. आता बरेच जणांना मॉइश्चरायझर रोज लावणं प्रेफर नाही करत आणि का करत नाही ते मला नाही कळत. ॲक्च्युली मॉइश्चरायझर ही एक अशी गोष्ट आहे जे तुम्हाला रोज यूज करावं लागतं, त्याच्यामुळेच तो तुमच्या चेहऱ्यामध्ये जो सॉफ्टनेस असतो तो मेंटेन राहतो. आता बरेच जण म्हणतात की माझा चेहरा ऑइली आहे, ऑलरेडी खूप तेल येतं चेहऱ्यावरती, मग मॉइश्चरायझर लावलं की खूप जास्त तेलकट वाटतं. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, भरपूर ना लाईट वेट मॉइश्चरायझरसुद्धा मार्केटमध्ये आहे, जसे की पॉन्ड्सचा मॉइश्चरायझर आहे, तुम्ही बघितला असेल, लाईट वेट मॉइश्चरायझर आहे, तो तुम्ही यूज करू शकता. पण नक्की यूज करा, कारण मॉइश्चरायझरनेच चेहरा जो आहे तो आपला सॉफ्ट राहतो. आणि अजून एक इम्पॉर्टंट टिप तुम्हाला देते, जेव्हा तुमचा चेहरा थोडासा ओला असतो ना, म्हणजे तुम्ही पॅट ड्राय केलेला आहे पण तरी थोडंसं ओला आहे, त्यावेळेस जर तुम्ही मॉइश्चरायझर लावला तर तो मॉइश्चर खूप टाईमसाठी टिकून राहतो. मी मोस्टली असंच करते, जेव्हा माझा चेहरा थोडासा ओला असतो त्यामध्येच मी मॉइश्चरायझर लावते आणि त्यामुळे ना खूप वेळपर्यंत ना मॉइश्चर असतो चेहऱ्यावरती आणि खूप चेहरा सॉफ्ट फील होतो. आणि स्पेशली जेव्हा तुम्ही रात्री हे स्टेप्स फॉलो करता तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुमचा चेहरा किती जास्त सॉफ्ट फील होत आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि आता लास्ट स्टेप जी skincare मध्ये आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि ती आहे sunscreen. भरपूर जणींना हे स्टेप फॉलो करतच नाहीत, sunscreen लावतच नाहीत. बाहेर निघताना असं नुसता स्कार्फ लावला चेहऱ्याला आणि निघाले आणि असं वाटतं की बाई हां स्कार्फ लावलाय म्हणजे काय प्रॉब्लेम होणार नाही, पण स्कार्फ तुमच्या स्किनला प्रोटेक्ट नाही करू शकत. सन रेज एवढे पेनिट्रेट होतात स्कार्फमधून सुद्धा आणि ते आपल्या चेहऱ्याला कुठे ना कुठे हार्म करतात. भरपूर जणांना सनबर्नचे प्रॉब्लेम्स होतात. बरेच जण म्हणतात की मी खूप काळी पडली आणि त्याचं कारण हे आहे की तुम्ही sunscreen नाही लावत. नाही लावलं तर ऑब्व्हियसली तुम्ही काळे पडणार आहात. आणि त्यामुळं जे पण तुमचा एरिया, फक्त चेहराच नाही, कोणताही एरिया, हात बघा, हात म्हणा, पाय म्हणा, जे पण सनला एक्सपोज होतात ना तेथे sunscreen लावणं हे खूप गरजेचं आहे. आणि sunscreen वरती ना मी एक खूप डिटेलमध्ये व्हिडिओ पण केला होता, जेव्हा माझं नवीन चॅनल होतं तेव्हा मी व्हिडिओ केला होता की sunscreen कसा सिलेक्ट करायचा. तो व्हिडिओ नाही बघितला असेल तर नक्की बघा, तुम्हाला मिळेल आय टॅबमध्ये. तर sunscreen ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, ही तुम्हाला लावावंच लागणार. आणि sunscreen लावायचं आणि मगच बाहेर निघायचं. आणि काय बस क्लेन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग हे basic skincare आहे, जे तुम्हाला रोज फॉलो करायचं आहे. चेहरा धुवायचा आहे, toner लावायचा आहे आणि मॉइश्चरायझर लावायचा आहे, रोज करायचं आहे. CTM, cleansing, toning, moisturising हे 3 स्टेप तुम्हाला रोज फॉलो करावे लागणार. जर हे 3 स्टेप तुम्ही रोज फॉलो केला तर 15 ते 20 दिवसात तुम्हाला फरक जाणवायला लागेल की तुमची चेहरा ॲक्च्युली खूप चांगलं होत आहे. आणि त्यामुळं चांगलं वाटलं की लगेच स्टॉप नाही करायचं आहे, हे तुम्हाला कायम फॉलो करायचं आहे to have a healthy skin. तर आता हे सगळे झाले स्किन केअरचे स्टेप्स जे तुम्हाला फॉलो करायचे आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की कधीही तूप खाल्ल्या खाल्ल्या लगेच रूप येत नाही, त्यामुळे तुम्हाला हा रुटीन रोज फॉलो करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ग्रॅज्युअली तुमच्या चेहऱ्यामध्ये फरक जाणवायला लागेल. तर हे आहे स्किन केअरचे स्टेप्स. आता अजून एक गोष्ट, एक टिप मी तुम्हाला देते की हायड्रेशन फक्त क्रीम लावल्याने येत नाही. जर तुम्ही आतून हायड्रेटेड असाल तर ते तुमच्या चेहऱ्यावरती पण त्याचा फरक जाणवतो. त्यामुळं तुम्हाला ह्या गोष्टीची स्पेशली काळजी घ्यायची आहे की खूप पाणी प्यायचं आहे. म्हणजे पाणी एक अशी गोष्ट आहे ना जी खूप आपल्याला फ्रीमध्ये मिळते आणि this is the best medicine for your skin. त्यामुळं पाणी जर तुम्ही जास्त पिला, दिवसातून कमीत कमी 2 ते 2.5 लिटर जर तुम्ही पाणी पिला तर सगळ्यात मोठा फायदा होतो की तुमचं हेल्थ नो डाऊट चांगलं राहतं आणि फेसवरती पिंपल्स पण खूप म्हणजे खूप कमी येतात. मी हे पर्सनली हे एक गोष्ट फील केली आहे की जेव्हा माझा वॉटर इंटेक चांगला असतो माझी स्किन खूप क्लिअर असते आणि जसं जसं माझं पाणीचा इंटेक कमी होतो स्किनवरती प्रॉब्लेम्स तर होतातच होतात, प्लस इंटरनलीसुद्धा तब्येत खराब होते किंवा काही होतं किंवा काय होतं. तर सगळ्याचं सोल्युशन आहे की पाणी जास्त प्यायचं आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचं तुम्ही लक्ष द्या, पाणी रोज प्या, ट्रॅक ठेवा पाण्याचं की तुम्ही किती पाणी पिताय. आणि थंडीच्या मौसममध्ये ना बऱ्याच जणांना पाणी प्यायची इच्छा नाही होत, मलाही नाही होत, पण त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, किचनमध्ये जावा, जे पण तुमच्या घरात तिखट नमकीन आहे ते 1 चमच खावा आणि त्यानंतर बघा 1 ग्लास पाणी तुम्ही आरामात पिऊ शकता. तर हे ना ट्रिक आहे मी फॉलो करते कायम की काहीतरी नमकीन घ्यायचं, एक चम्मच जरी खाल्ला ना त्यानंतर थोडंसं पाणी पिण्याची इच्छा आपला पण होते आणि तशा प्रकारे ना मी दिवसाचा टार्गेटसुद्धा पूर्ण करते. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि मी जे skincare सांगितले ते सुद्धा नक्की फॉलो करा. आणि आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट राहिली आहे म्हणजे शाउटआउट द्यायचं आहे. तर भरपूर जणांनी सबस्क्राईब केला होता, तर मी फटाफट आता एवढे सगळ्यांचे नावं घेणं हे खूप थोडं डिफिकल्ट होतं, पण मी क्विकली जेवढे मला जमतात त्यांचं मी नाव घेते. Thank you so much Poonam, Sonali, Gitanjali, thank you so much Jayashree, Pratibha, Shilpa, thank you so much Sonika, Ankita. So thank you to each and every one ज्यांनी पण सबस्क्राईब केलं त्यानंतर thank you so much. सगळ्यांचं नाव घेणं जरा असं अवघड होऊन गेलं, कारण ॲक्च्युली त्या व्हिडिओला एवढे रिस्पॉन्स मिळेल असं अपेक्षा नव्हती, पण you guys were amazing. Thank you so much for that. तर सगळ्यांना मी कमेंटमध्ये पर्सनली thank you अशी बोललेलीच आहे. So thank you so much everyone for commenting and being part of this family. तर तुम्हालाही तुमचे नाव वाटत असेल की मी माझ्या चॅनलवरती घेऊन शाउटआउट द्यावं, तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जे पण कमेंटमध्ये लिहिला होता ना की तुमची जी रिक्वेस्ट आहे ती मी सगळी नोट केली आहे आणि I am going to do video on that very soon. So stay tuned, subscribe करून बेल बटनला क्लिक करून ठेवा, सो that तुमचा रिक्वेस्टेड व्हिडिओ जेव्हा येईल तुम्हाला लवकरात लवकर लक्षात येईल आणि तुमचा बेल आयकॉन क्लिक केला असाल तर लगेच तुम्हाला नोटिफिकेशनसुद्धा येईल. So stay tuned and thank you so much for being part of this family and I love you all. Bye.